खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथे पुरातन जागृत महादेव मंदिर असून येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चैत्र अष्टमी अर्थात पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी महादेव पार्वती लग्न सोहळा संपन्न झाला सुटाळा बुद्रुक व सुटाळा खुर्द या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी लग्नासाठी रुखवंत आणलं होतं सायंकाळी लग्न सोहळा आटोपल्यानंतर रुखवंताचा प्रसाद तसेच महाप्रसादाचे वितरण करण्यात आले या सोहळ्याला पंचक्रोशीतील बहुसंख्य भाविक उपस्थित राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला रात्री महादेवाचे भजन म्हणत ग्राम परिक्रमा केली आजपासून पाच दिवस येथे उत्सव साजरा केला जातो यामध्ये उत्सवाच्या शेवटच्या दिवशी बारसला यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते या दिवशीही पंचक्रोशीतील भाविक हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतात एमसीएन न्यूज मराठीकरिता शेख हजीज शेख मोहम्मद खामगाव ग्रामीण सुताळा बुद्रुकेशी शिवपार्वती विवाह सोहळा हा संपन्न आज रात्री ठीक नऊ वाजता होणार आहे तरी या आज ल लग... नंतर इथं म्हणजे भोजनाचा कार्यक्रम असतो व हे मंदिर खूप प्राचीन असून या मंदिराचे वैशिष्ट्य आहे इथं म्हणजे सर्व आजूबाजूचे ग्रामीण भागातले आणि शहरातले खामगाव शहरातले लोक दर्शनाला येतात व मा चांगलं म्हणजे महादेव संस्थान हे खूप प्रसिद्ध आहे व इथं रुखवा आज रुखवताचा कार्यक्रम असतो व न येत्या नऊ तारखेला इथं मा म्हणजे या यात्रा भरते व तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा नऊ तारखेला इथं यात्रा, यात्रा यात्रा भरतो भव्य यात्रा भरते व दिंड्या पताका असा पाच दिवसाचा कार्यक्रम आजपासून पाच दिवसाचा कार्यक्रम असतो आणि यात्रे दिवशी संपूर्ण गावात महादेवाची पालखी निघते व आणि बाहेर गाऊन व गावातील लेकीबाई ह्यासुद्धा इथं यात्रेला येत असतात